राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपला ब्लॉग काय आहे माहिती आहे का? आज आपली आई बनवणार आहे पिवळा बटाटा. आपण बटाट्याचे लय वेगळे वेगळे प्रकार असतात, पण आज बनवणार आहे आपण पिवळा बटाटा. बटाटा बिटाटा उकडून घेणार आहे, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. तर ही चेंडर मेंढर सकाळीच झाले आपल्याला. आपली एक शिर्डी ले मुंज पाठरू आणि तिला झाले ही चेंडर मेंढर. हे एक झाले मित्रांनो. आणि हो का इकडे एक पांढऱ्या आणि चॉकलेटी कलरची अशी दोन चेंडर मेंढर झाले हो का ही. तर मित्रांनो, ही वराडतेत म्हणजे काहीतरी विषय काय आहे तर हे सकाळी झाली तेव्हा त्यांच्या आईला थोडंसंच पिली होती आणि आता त्यांना लय दणकून भूक लागले. आणि आता आपली मेंढरं यायचा बी टायमिंग झालाय, त्यामुळं ती चांगलीच भूक येते. करडांना लवकर भूक लागते अशी, करडांचं म्हणजे लवकर जिरतं. आणि हे आपली पालं मित्रांनो, पालं दिली ती इतका उपयोग झाला आपल्याला. आता 2-4 दिवस झालं निसताच पाऊस येतोय, पाऊस येतोय. आपली मेंढरं या पालाच्या ह्यानी नाही तर कितीतरी कोचुमून मारत्यात सुद्धा भरपूर मित्रांनो. आपला आखोर बिकोर दुपारीच झाडून घेतलाय मस्तपैकी, सगळं आखोर बिकोर लोटलाय. आणि आपली 2-4 कोकरी. आणि मित्रांनो ऐका बा, इथं बघा कसा मुरम चापवलाय. तर मुरम चापवायचं कारण म्हणजे काय विषय होता की इथं पाण्याचं डव साठ्यात, डव साठल्यावर तिथं लय चिकचिक बेकार होती. त्यात मेंढराची नक्की बुडली की ते पाण्याने, त्या खराब पाण्याने नक्की सडती बेडती काय बी होतं, काय बी आजार बिजार होतो. त्यामुळं हे असं मुरम बिरम टाकून चेपून घेतलंय आपण. आणि हो का इथं आपली कोकरी बिकरी चांगली पालात उभी राहतात, पाळ्यावर पाळ्या येतात मित्रांनो. वातावरण अजून सुद्धा पावसाचं आहे. आणि इकडं आपलं पाल. आता बघायचे तुम्हाला बटाटा रेसिपी. त्या नियमाप्रमाणे ह्यांची ड्युटी झाली घराला आणि यांना टाकला बघा आपलं तांदूळ. असं एवढं पसरून टाकलंय म्हणजे विषय काय असतो मित्रांनो की ह्या कोंबड्या तलंगांना खाऊन देत नाही, त्यामुळे त्यांना असा दाना पसरून टाकलाय. म्हणजे एक कोंबडी चावा येऊस तर त्या कोपऱ्याला खाऊन घेतात तलंगा. आपल्या तलंगांना मोठ्या मोठ्या कोंबड्या बिंबड्या खाऊन देत नाही दाना. आता मस्तपैकी कोंबड्या खातीत आहे दाना.
आता बुगल्याला घ्यायची माती लावून. तांब्यावरून पाणी घेतले बटाटा उकडायला.
तर मित्रांनो, आपल्या आईने बघा चुलीला आता मस्त दणकून जाळ लावलाय आणि या बुगल्यामध्ये एक तांब्याभर पाणी ठेवले आणि इकडं आपलं 4 बटाटे ते आता मस्तपैकी घ्यायचे उकडून का नाही.
4 बटाटे घेतले ते आता पाण्यात उकडाय टाकायचे. धुवून देऊन घेतले ते.
आता किती वेळ आहे त्याला उकडून द्यायचं?
आता व्हायचं 10-5 मिनिटं उकडून द्यायचं.
हां, चांगलं उकडून द्यायचं.
हा, चांगलं उकडून द्यायचं.
तर आता 3 मिनिटांच्या चुलीवरती आपलं बटाटा टाकला आईने उकडायला. 4च बटाट्यांचं मित्रांनो आपल्याला बनवायचे भाजी, कारण का आता आपली खायला काही एवढी माणसं नसतात, 2-3 माणसांना लय झाले 4 बटाटा आपले. तर आता मस्तपैकी रेसिपी बनवायची, ब्लॉग कंटिन्यू बघा.
आता एवढ्या मिरच्या ठेवल्या होत्या फडक्यात बांधून. आता यायचं चांगल्या चांगल्या एवढं देठ काढून एवढ्या मिरच्या घ्यायच्या,
मिरच्या वाटून घ्यायच्या,
वाटून घ्यायच्या. 2 कुड्या घेतल्यात लसणाच्या आणि त्या मिरच्यात घ्यायच्यात वाटून. मिरची ती एक जीव करायचा त्याचा,
मिरचीचा आणि लसणाच्या ह्याचा एक जीव करायचा आहे.
एक जीव करायचा. आणि एवढी घ्यायची जिरी, थोडीशी जिरी घेतली, थोडीशी जिरी घेतली की थोडंसं मीठ घ्यायचे वाटायला मिरची.
मीठ बी आताच वाटायचं नाही.
हा, मिरची संगच वाटायची, मिरची बारीक होत नाही ना,
हां, म्हणजे बिना मिठाची मिरची बारीक होत नाही.
नाही होत.
हां हां हां, चांगली टेक्निक आहे.
हा, कोथिंबीर आहे आपली थोडीशी.
ते काय थोडीशी कोथमीर आहे ना,
वरट्या पाट्या वाटाय चांगलं बारीक वाटून घ्यायचे.
जेवढा मटेरियल घेतलाय तेवढा सगळा
एवढा घेतलं एवढं असं बारीक वाटून घ्यायचे.
चांगलं वाटायचंय आता बारीक मित्रांनो. इथं आपली आई वाटते वाटण बघा, आणि इकडं आपलं चुलीव उकडते ते मगाशी उकडाय घातलेलं बटाट बघा, याला चांगला जाळ लावलाय. आणि इथं आई वाटते वाटण मस्तपैकी. आई झाली का नाही मिरची वाटून?
झाले आता मिरची थोडीशी राहिले.
झाली आता मिरची वाटून, थोडीशी राहिली मित्रांनो. मिरच्या तवाच्याच मिरच्या आहेत, आता लाल व्हायला लागल्या थोड्या थोड्या. आणि लाल मिरची वाटली तरी काय नाही ना आई?
लाल मिरचीने बी चांगलं लागतं, उलट लाल मिरची लोक लसणाची वाटून खाते.
हा, लाल मिरची लसणाची याचे वाटून बिटून खात्यात. आपलं इकडं आई वाटण वाटस तर तिकडे बटाटे बी उकडते ते मस्तपैकी.
मिरची वाटून.
आता झाली मिरची वाटून आपली, हो का, चांगली बारीक बुकटी करून झाली. खार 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 आईने आपली लाल मिरच्यांची लसणाची याची चांगली बुकटी बनवून घेतली. आणि हे मिरचीसाठी मिरचीत थोडं थोडं पाणी टाकायचं का नाही वाटताने? वाटताने आई
वाटून थोडं थोडं पाणी टाकायचं,
नाही टाकल्यावर काय होतं, एवढं वाटण ही होत नाही ना वल्ल.
ओलं होत नाही.
एवढा मिरचीचा गोळा केला चांगला.
चांगला गोळा बनवला मिरचीचा आईने. दाखव आम्हाला गोळा का कसा आहे गोळा. एकदा मिरची वाटून झाली की आपल्या वारट्या पाट्याचं काम संपलं का नाही आई?
हा, मिरची वाटून झाली, काम संपलं.
मिरची वाटून झाली की मित्रांनो वारट्या पाट्याचं काम खतम. आता काय त्याला त्याला ठेवायचं आता साईडला. आणि आपली आता पुढची प्रोसेस कशी काय करायची बघा.
बटाटा बुगल्या शिजवून घेतलं आणि चटणी कढईत करून घ्यायची.
हां, ते फक्त उकडायसाठी आपलं बुगल्यात ठेवलं होतं.
हा, उकळतेत ना, वाफ नाही गेल्यावर परती वस्तू उकाडती उकाडती लगेच.
चांगले लगेच वापा म्हणजे बाहेरच्या हवा बिवा आत नाही लवकर जात ना. बघा आपलं बुगलं सगळं पॅक बंद आहे मी मित्रांनो.
हा, त्या आता या कढईला घ्यायची माती लावून.
कढईला बी काळी नाही व्हावं म्हणून घ्यायचे माती लावून.
माती बी नुसती लावायची नाही, राख दोन्ही मिक्स.
हा, राखण थोडीशी माती मिक्स. तर हे बुगलं आणि हे बुगल्यावरचं झाकण एकदम फेस टू फेस म्हणजे पॅक बंद आहे. सहजासहजी एवढी काय हवा आत जात नाही. मग असं हवा नाही गेल्यावर आपली कोणती बी वस्तू जरी असली तरी लगेच उकाडते मित्रांनो. मग त्याकरता आपल्या आईने भुगल्यामध्ये बटाटा उकडाय टाकलं होतं, पण आपल्याला भुगल्यामध्ये नाही भाजी बनवायची. भाजी बनवायची आपलं रोजचं कालवणाचं भांड कढई, कढईमध्ये बनणारे आपल्या पिवळा बटाटा फ्राय. आपल्या चुलीवरती बघा बटाट चांगला आहे, उकडला असतील बटाट.
मग थोडं उकडत आले, आता थोडंच राहिले.
हा, थोडंच राहिलं ते चांगलं उकडत आलं. तर उकळ्या बघा पाण्याला कसं काय फुटले ते.
बटाटा चांगला उकडल्यात. आता हे चुलीला खाली घेऊन गरम पाणी ओतून देऊन आता सोलायच्यात.
सोलून घ्यायचं, साली काढून घ्यायच्या बटाट्याच्या.
हा, साली काढून घ्यायच्या. बटाटा घ्यायच्या सोलून.
चुलीला चांगला हारबीर पडलाय नाही,
हा, आता चुलीला चांगला हार पडलाय,
चुलीत चांगला हार पडलाय मित्रांनो. हे मोठी मोठी लाकडे आहेत, मोठ्या लाकडांचा भरपूर हारबीर पडतो. आणि या ठिकाणी आपलं बटाटा सोलून घ्यायचे ते बघा, अशा साली काढून घ्यायच्या बटाट्याच्या मस्तपैकी. चांगलं उकडलंय ना?
चांगलं उकडलंय.
हा, चांगलं उकडलं मित्रांनो. एक 10, 15, 20 मिनिटं लागली, बटाटा चांगलं उकडून झालं हो का. असं घ्यायचे सोलून. आपल्या आईने गरमागरम बघा वाफा निघते ते सोललेल्या बटाट्यातनं. गरमागरम एक बटाटा घेतलाय सोलून. आता इथं अजून 3 राहिले, ते दुसरा बी झालाय, अजून मग 2च राहिलं.
आता चार बटाटे झाले सोलून. आता बनवायची आपल्याला वाड्यावरची भाजी.
हो का, 4 बटाटा आपला आत्ताच झाले ते सोलून मित्रांनो. पांढरं पांढरं बघा कसं पडले ते. आता त्याचं बनवायचे आपल्याला उकडलेला पिवळा धनगरवाड्यावरचा बटाटा.
तेल आता हे थोडस तेल टाकायचंय.
आता थोडस तेल टाकलं की त्यात मिरची अशी टाकून घ्यायची आहे.
मिरची टाकून तळायची का?
हा, मिरची टाकून आता तळून घ्यायची अशी.
हा, तळून घ्यायची.
आंधभर मिरची तळायची.
हो का, आपलं तेल टाकलं होतं आधी आणि ह्या तेलात मिरची टाकली आपली मागाशी वाटलेली मिरची टाकून तळती आता आई.
आता थोडीशी टाकायची हळद.
का हळद बी टाकायची याला. बटाटा हळदीशिवाय बटाट्याला रंग नाही येणार.
हळदीशिवाय रंग नाही, पिवळा बटाटा.
आणि अशी मिरची आधी चांगली तळून घ्यायची. चुलीला बी हार आहे चांगला, जाळ काय एवढा नाही पण हार हराव मित्रांनो, जाळापेक्षा हराव कालवान एकदम झणझणीत होतं का नाही आई?
जाळापेक्षा मंजूळ जाळा लागतो प्रत्येक.
मंजूळ जाळ लागतो असा प्रेमळ.
आता बटाटा टाकायचे अजून.
बटाटा असं बारीक करून टाकायचं,
हे असं बारीक करून टाकायचं बटाटा.
उन्हातल्यानेच आपलं बारीक करायचं आहे. असं असं जर आई फोडलं नाही तर काय होणार?
तसंच राहणार, त्याला मिरची कशी लागायची.
हा, मग सगळ्या बटाट्याला मिरचीची चव नाही बसणार ना. हा, आपलं बटाट हे मिरची आधी आईने मिरची तळली आणि मिरची तळल्यानंतर असं बटाटा टाकून बारीक बनवून घ्यायची. हो का, आपलं कढईत असं बारीक बारीक उन्हातल्याने आईने बारीक बारीक बटाट हे केलं ते बघा, तुकडं केलं बटाट्याचं कढईमध्ये. मिरची आधी तळली, मग असं अजून त्याला मित्रांनो अजून फ्राय बनवताना अजून बरीच प्रोसेस राहिलेली आहे. असं नाही की आपला बटाटा आता ह्याच्यात ही झाला म्हणजे झाले.
आता बटाटा चांगला बारीक करून झालाय, ते असं परतून घ्यायचा आहे.
मिरचीवर चांगला परतायचा बटाट्याला.
हा, मिरची ते बटाटा चांगला परतून घ्यायचा.
हो का, अशी मस्तपैकी बनवायची फ्राय.
आता हे थोडस मिरचीचं पाणी आहे ते टाकायचंय.
मिरचीचं मागाशी वाटलेलं पाणी, लय पाणी टाकायचं नाही नाही
लय नाही, लय पाणी टाकलंय.
तर पाणी टाकून झाकण ठेवून चांगली वाफलून द्यायचं.
आता हे थोडस वाफलायला झाकण ठेवायची मिरचीला.
हा, चांगलं वाफलून द्यायचं.
हा, चांगलं वाफलून द्यायचं.
तर आपल्या माती लावून या कढईमध्ये चुलीवर ठेवल्यानंतर याच्यामध्ये आपला पिवळा बटाटा आता चांगला वाफालतोय. आता कढईला सुद्धा पॅकिंग आपलं झाकण म्हणजे हो का हे कढईवरचं कालवणाचं फिक्स झाकण असतं. आणि आपल्या आता कढईमध्ये चांगला बटाटा वाफालतोय मित्रांनो. आता हो का आपला चांगला बटाटा वाफालल्यानंतर सुद्धा असा चांगला परतून घ्यायचा आहे.
बटाटा उलट नाही, चांगला असा परतून घ्यायचा आहे.
चांगला मग रसरशीत होता.
हा, रसरशीत होता असा परतून घेतल्या.
बघा, असा चांगला रगडून घ्यायचा मिरची बरोबर बटाटा.
आता आपल्या धनगरवाड्याला बटाटा झालाय तयार.
तर मित्रांनो आपला बटाटा आता झाला मस्तपैकी खाण्याजोगा. तर मित्रांनो असेच आपले धनगरवाड्यावरचे जेवणाचे, जीवनाचे, बकऱ्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.